किलर म्हणतो त्याच कारण ते केंद्रातल्या मंत्र्याच्या विरोधात लढले बाया मामा आणि तुमच्या आशीर्वादाने निवडून आले हो <laughs> आता मी काय <laughs> बोलत नाही आता तुम्हाला जे बोलायचं रेकॉर्ड करा आणि पोस्ट करा <laughs> पण आज या विधानसभेचं इलेक्शन फार महत्वाचं आहे एक गोष्ट मी सुरुवातीला सांगते निलेश लंके पण येणार आहेत त्याच्यामुळे मी गेल्यावर सभा चालू राहणार आहे पण सुभाष भाऊ एक गोष्ट मी तुम्हाला सांगून ठेवते की बाळ्या तर तो शब्द दिलाय तुम्हाला मला एक शब्द द्यायचा आहे आणि मी यांच्या वतीने तुमची बहीण म्हणून नाही पण ह्या महाराष्ट्राचे एक नागरिक म्हणून तुम्हाला सांगते आम्ही तुम्हाला निवडून देणारच आहे पण जसा तुम्हाला यांच्याकडून शब्द पाहिजे तस मला तुमच्याकडून आणि बाळ्या मामांकडून एक शब्द पाहिजे कि आ तुम्ही निवडून आल्यानंतर बदलापूरची जी बदनामी देवेंद्र फडणवीस मध्ये झाली ती तुम्ही कधी येऊ देणार नाही आणि आज नंतर बदलापूरचं नाव हे भारतात जे देवेंद्र फडणवीसांमुळे खराब झालंय ते निवडून आल्यानंतर पहिल्या सहा महिन्यात ठीक करायचं आणि प्रत्येकाने विचारलं पाहिजे अरे व बदलापूर काय बदल घ्या बहुत अच्छा हो तुमच्याकडून अपेक्षा आम्हाला कारण हे खरंच आहे की देवेंद्र फडणवीसांचे इथे बोर्ड लागले होते मी टी व्ही वर पाहिले मी पहिल्यांदाच पाहिलं असेल की या राज्याचा गृहमंत्री बंदूक घेऊन उभा राहतो आणि म्हणतो बदलापूर कुणाचा बदला घेताय तुम्ही ज्या आपल्या लेखीची ज्या पद्धतीने चुकीचं वर्तन आपल्या लेखी बरोबर झालं जर तुमच्यासारखे लोक त्या दिवशी स्टेशनला उतरले नसते ना तर आम्हाला बदलापूरच्या बाहेर कळलंही नसतं अशी घटना झालेली ही ताकद सगळ्यांची आणि मीडियाच्या लोकांची तुम्ही इथे आंदोलन करत होता तर आम्ही अस्वस्थ होत होतो मग आम्ही बाल्यामाला फोन केला बाल्या मामा काय काळजी करू नका आम्ही स्वतः पोलीस स्टेशन मध्ये ती घाणेरडी गोष्ट झाल्यानंतर पहिला माणूस कोण पोचला असेल तर आपला बाळ्या मामा पोचाय अभिमान ही भारतीय जनता पक्षाची नंतर पोचली आणि मला मला वाटत ते बदलापूर म्हणणारे उपमुख्यमंत्री तर आलेच नाही आले का म्हणजे एवढी गलिच्छ घटना इथे झाली आपल्या राज्याच्या गृहमंत्र्याला वाटलंही नाही की आपण इथे यावं त्यांना भेटावंय दुर्दैव आहे आणि आपला लोकप्रतिनिधी बाळ्या मामा पहिले आले केस घ्यायला लावली आणि आम्हाला फोन करून सांगितला काळजी करू नका जोपर्यंत त्या नराधामाला फाशी देत नाही मी स्वस्त बसणार नाही हा शब्द मला बाळ्यामाने दिला आणि हीच आमची तुमच्याकडून अपेक्षा आहे काय पाहिजे हो आम्हाला सगळे इथून लांबून राहायला येतात कष्ट करतात टॅक्स भरतात आणि काय माफक अपेक्षा असते की लोकांना आम्हाला सुविधा द्या आम्हाला पाणी द्या आम्हाला ट्रॅफिकचा कंटाळा आला हो दोन दोन तास गाड्यांमध्ये बसून आणि आमची ट्रेन चांगली करा आणि बाकी आम्ही कष्ट करायला तयार आहोत इथे प्रत्येक बसलेला व्यक्ती आहे ना हा कष्ट करणार आहे आमच्या या माऊली जे घरात असतात ना त्या घरी बसल्या तरी पाच वाजता उठून पाणी घरी भरतात सगळ्यांचे डबे करतात पोरांना शाळेत पाठवतात या सगळ्या ज्या आई बसल्यात ना त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्या पाण्याचा सगळ्यात जास्त त्रास त्यांना होतो आणि आज मला अभिमान वाटतो बाळ्या मामा म्हणले तो बाळ्या मामा म्हणले की तुझ्या डोक्यावरचा हंडा मी काढून धावून भाऊ सात असा त्यामुळे आम्ही आमच्या सगळ्यांच्या वतीने शब्द तुम्हाला देतो कि दोन गोष्टीची मागणी आज मला सातत्याने राज्यात दिसते महिला सुरक्षितता आहेतच पण माझी आई नेहमी घरी गेली की म्हणते जाऊ दे तुमचं राजकारण ते बाजूला ते चालूच राहील तुमची तू तू मेमे आमची मागाई कमी कधी करणार हे आम्हाला उत्तर द्या तुम्ही गोष्ट खरी आहे की आज राज्यात सगळ्यात मोठा प्रश्न काय आहे तर तो महागाई आहे मला सांगा दिवाळीला लाडकी लेकी बहिणीला पंधराशे रुपये दिले तेलाचा डबा किती रुपयाला आहे किती बावीसशे हा बाबा म्हणते चोवीसशे बघाय तर ना तुझा ना तुझा तेवीसशे तेवीसशे म्हणजे पंधराशे रुपये दिले आणि तेलाचा डाबा दुसऱ्या खर्चातून तेवीसशे पाया अहो काय सांगायचं तुम्हाला माझ्याकडे अशी पद्धत आहे की माझ्या नंदेकडे आमच्याकडून फराळ जातो स्टीलच्या मोठ्या मोठ्या डब्यात माझ्या सासूपासूनची ती पद्धत आहे की दिवाळीला आम्ही जातो बरोबर माणूस घ्यावा लागतो कारण का एवढ्या मोठ्या स्टील मध्ये एका चकली एका चिवडा एका तसं घेऊन जाते या वर्षी मी नंडेकडे दिवाळीला गेले माणूसच लागला नाही कारण का तो एवढा मोठा डबा एवढा झाला होता आणि आधी लाडू एवढे असायचे ते बोरासारखेच वळले होते आम्ही खरंय खरंय मला सांगा महागाई झाली की नाही आधी एवढा मोठा लाडू तोडून तोडून खायचे आता तोंडात टाकला लाडू म्हणे त्वर कशाखाली जातो खरंच महागाई झाली अहो महागाई कशाला जेवणाची तर सोडा आपल्या गणपती बाप्पाला आरती करतो त्याच्या कापूरचा भाव काय झालाय मला सांगा पुरी वडी कापराची तुम्ही वापरत नाही छोटे छोटे तुकडे करून आरती आरती करता करता की नाही बाया कशा दाद देतात बघा माझ्या भाष्याला कारण का त्यात तेच करतात एवढी महागाई झाली हो आम्हाला काय नको तुमचं तुमची ती मोठी मेट्रो नको तुमची ती बुलेट ट्रेन तर बिलकुल नको कुणाला पाहिजे इथे बुलेट ट्रेन मला सांगा मी त्यांना म्हणते करोड रुपयाची बुलेट ट्रेन करायची आधी माझी इथपासून चर्चगेटची ट्रेन नीट कराव हो, बाकी आम्हाला काय नको <laughs> आम्हाला शौचालय चार करून द्या जिथे आम्ही महिला पुरुष कोण ते आम्ही जाऊ शकू स्वच्छ टॉयलेट द्या आम्हाला बाकी काय नको तुम्ही एअरकंडिशन नाही दिलं तरी चालेल बसायला जागा दे रे बाबा जाता आणि येतात चर्चगेटला बुलेट ट्रेनसाठी करोडो रुपये खर्च करतात पण तुमच्या आणि माझ्या पोरांच्या शिक्षणासाठी हे निधी देत नाही बुलेट ट्रेनसाठी करोडो रुपये खर्च करतात पण आपल्या पाण्याचा प्रश्न आजपर्यंत त्यांनी सोडवला नाही दुर्दैव आहे आपल्याला बदल घडवायचा याच्यासाठी या राज्यात परिवर्तन करायचंय आणि हे परिवर्तन कोण आपल्यासाठी करणार तर सुभाष भाऊ तुमच्या माध्यमातून हे परिवर्तन होऊ शकत खूप मोठी ताकद आहे माझी लढाई भारतीय जनता पक्ष जुन्याची नाही आहे नव्याच्या पक्षाची कारण का पक्ष कसं आहे ते देवेंद्र फडणवीस जे इथे आले नाहीत ना ज्यांचे बंदूक लावून फोटो लावले होते त्यांच्या कार्यकर्त्यांनी काय म्हणतात की हो मी पुन्हा येईन म्हणलो होतो म्हणले होते पण पुन्हा कसे आले दोन पक्ष फोडून आले म्हणजे कॉपी करून पास स्वतःच्या एमतीवर आले का कॉपी करून पास करून आले पास करून आले घर फोडली पक्ष फोडला सगळं केलं जाऊ दे आता मला काय काढत बसायचं पर... नाही पण नवी करेक्ट म्हणून बघा जी वस्तू लागतच नाही ना तुझ्या हातात पण दिसत नाही ती देव माझा पांडुरंग म्हणला की नको सुप्रिया तुला चांगली वस्तू देतो मी विचार करते ते माझं काय चुकलं माझं माझ्या पांडुरंगावर फार प्रेम आहे मला सारखं पक्षांना चिन्ह गेल्यावर वाटायचं असं कसं झालं असं कसं झालं नंतर ध्यानात आलं की आजकाल मोबाईल मध्ये पण वेळ कळते याची गरजच नाही आता म्हणून माझ्या पांडुरंगाने म्हणलं नको तुला काहीतरी दुसरं चांगलं देतो आणि आपल्या पदरात काय पडलं बघा तुतारी वाजवणारा माणूस काय राम कृष्ण हरी हे वामन हरी पेटेच दुकान आहे ना हे हे वामन दुकानाचं जेव्हा उद्घाटन झालं ना तेव्हा पण तुतारीच वाजली होती जेव्हा डॉमिनोजचं उद्घाटन होत ना तेव्हा पण तुतारीच वाजली होती जेव्हा जे पी फारसी सहकारी बँक ओपनिंग झाल्या ना तेव्हा पण तुतारीच वाजली होती आणि जेव्हा संजीवनीच दुकान उघडलं होतं तेव्हा पण तुतारीच वाचली होती आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हाही वाचली होती हे युद्ध आपलं हे युद्ध कुणाविरोधात आहे महागाई बेरोजगारी दादा एक म्हणे मला लवकर जाईल हे युद्ध कुणाच्या विरोधात आहे तर हे युद्ध महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे